नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण विठ्ठल पंढरपुरात कसे आले या बाबतीत ऐकणार आहोत. युगी अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा जय पांडुरंगा. आजचा आपला विषय आहे की हे पांडुरंग, हे विठ्ठल पंढरपूरला का आले? भगवान श्रीकृष्ण द्वारकेहून पंढरपुरात का आले आणि पुंडलिकाची नेमकं काय कथा आहे याबाबतची सर्व चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण जी चर्चा करणार आहोत ती स्कंदपुराण, पद्मपुराण, श्रीमद भागवत या ग्रंथातून खास करून करणार आहोत. या ग्रंथामध्ये पांडुरंग महात्म्याचे वर्णन केले आहे आणि त्या ठिकाणी या सुंदर कथांचे वर्णन करण्यात आलेले आहेत. रुक्मिणी माता या विदर्भाच्या कन्या आहेत. त्यांच्या वडिलांचे नाव भीष्मक राजा होते. माता रुक्मिणीनी भगवान श्रीकृष्णांबद्दल खूप काही ऐकलं होतं, त्यांच्या दिव्य लीलांचं श्रवण केलं होतं. मात्र रुक्मिणी मातेने कधीही भगवान श्रीकृष्णांना बघितलेलं नव्हतं. परंतु रुक्मिणी मातेच्या हृदयामध्ये एक दिव्य इच्छा जागृत झाली की मी विवाह करेन तर भगवान श्रीकृष्णांशीच करेन, भगवान श्रीकृष्ण सोडून मी कुणाशीच विवाह करू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांना त्यांनी मनोमन वरलं होतं. हे दिव्य प्रेम, हे नित्य प्रेम आहे. भगवंताच्या शरीरात अंतरंगामध्ये शक्ती आहेत रुक्मिणी माता. तेव्हा रुक्मिणी मातेने एक प्रेमपत्र लिहिले व ते प्रेमपत्र एका ब्राह्मणा हस्ते श्रीकृष्णांना पाठविले की तुम्ही या आणि माझे अपहरण करा, कारण माझा भाऊ रुक्मी त्याची इच्छा आहे की माझा विवाह शिशुपालाशी करावा, परंतु माझी इच्छा नाही शिशुपालाशी विवाह करण्याची, मी तुम्हाला मनोमन वरला आहे, असा उल्लेख रुक्मिणी मातेने पत्रात केला. पुढे रुक्मिणी माता पत्रामध्ये म्हणतात की तुम्ही या आणि माझे अपहरण करा, दुर्गे मातेच्या मंदिरामध्ये तुम्ही या, मी तिथे येईल, असं खूप सुंदर वर्णन श्री भागवताच्या श्रीमद भागवताच्या दहाव्या स्कंदामध्ये बावन्न व त्रे त्रेपन्नाव्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तेव्हा ठरल्याप्रमाणे सगळे घडते. रुक्मिणी माता आपल्या सख्यांसमवेत दुर्गा मातेच्या मंदिरात येतात व तिथून भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातांचे अपहरण करून घेऊन जातात. त्यानंतर त्यांचा विवाह संपन्न होतो. पण विवाह झाल्यानंतर सुद्धा श्रीकृष्ण लहानपणीच्या किंवा त्यानंतरच्या लीला अजिबात विसरत नव्हते. खास करून राधाराणी आहेत, त्यांच्याबद्दल जे प्रेम होते भगवंताच्या हृदयामध्ये ते खूप दिव्य होते.
त्यामुळे ते राधाराणीला किंवा इतर सख्यांनाही कुणालाही गोकुळामधल्या सवंगड्यांना विसरू शकत नव्हते. जरी भगवान श्रीकृष्ण ऐश्वर्यशाली द्वारकेमध्ये राहत होते, तरीही वृंदावनातील अनेक गोष्टींचे स्मरण त्यांना व्हायचे. असेच वर्णन आहे की एकदा भगवंताच्या इच्छेखातर त्यांच्या स्मरणाद्वारे श्रीमती राधाराणी द्वारकेमध्ये प्रकट झाल्या. अनेक वर्षानंतर भेटल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्यांना अतिशय जवळ बसून घेतले आणि ते हितगुज करू लागले, बोलू लागले त्यांच्यासोबत. आणि त्याच वेळी, अगदी त्याच वेळी त्यांची पत्नी म्हणजे श्रीकृष्णांची पत्नी रुक्मिणी माता महालामध्ये प्रविष्ट झाल्या आणि त्यांनी पाहिले की त्यांचे पती भगवान श्रीकृष्ण हे राधाराणीसोबत एका आसनावरती बसलेले त्यांना दिसले. रुक्मिणी माता रुसल्या आणि त्यांना वाईटही वाटले की असे प्रेम भगवान श्रीकृष्णांना मी देऊ शकले नाही. त्यामुळे ते तपश्चर्या करण्यासाठी निघाल्या, रुसून निघाल्या की मला पुन्हा भगवंताचे प्रेम असे प्राप्त व्हावे म्हणून रुक्मिणी माते माता रुसून निघाल्या. आणि पत्नी रुसते तेव्हा कुठे जाते? माहेरी. मग रुक्मिणी माता माहेरी आल्या, पण त्या विदर्भात नाही गेल्या, तर त्या विदर्भात न जाता आपल्याकडे आल्या, म्हणजे महाराष्ट्रात आल्या आणि त्या दिंडीरवनामध्ये येऊन तपस्या करू लागल्या. कारण त्यांना अपेक्षा होती की मी तपस्या केल्यानंतर पुन्हा भगवंताचे प्रेम, श्रीकृष्णाचे प्रेम किंवा त्यांच्या पतीचे प्रेम मिळवू शकेल, म्हणून त्या दिंडीरवनामध्ये आल्या. तर हे दिंडीरवन म्हणजेच आजचे पंढरपूर आहे. तर तुम्ही म्हणताल ते कसे? तर हे पंढरपूर नाव, पंढरपूरला दिंडीरवन नाव पडल्याची ही एक मोठी कथा आहे. तर त्यापूर्वी आपण ही कथा ऐकूया. पूर्वी एक दिंडीरव नावाचा एक महादैत्य होता. त्याने महान तप करून देवी देवतांकडून वरदान मागून घेतले आणि या वरदानाच्या आधारावरच तो देवी देवतांनाच त्रास द्यायला सुरुवात केली. सर्व देवी देवतांना त्रास देऊ लागला, खूप त्रास देऊ लागला. मग सगळे देवी देवता इंद्रदेवाकडे गेले व त्यांना प्रार्थना करू लागले की या दिंडीरव राक्षसाचा काहीतरी पर्याय शोधा. मग इंद्रदेव सहित सगळे इतर देव विष्णू भगवानांकडे गेले व त्यांना म्हणाले की आम्हाला वाचवा, हा दिंडीरव दैत्य खूप त्रास देत आहे. आणि भगवान विष्णूंची प्रार्थना केल्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना आश्वासन दिले की काही काळजी करू नका, मी सर्व काही ठीक करेन. मी एका रूपामध्ये प्रगट होईन. मी राजा श्रीचंद्र यांचा पुत्र मल्लिकार्जुन म्हणून प्रगट होईल. त्यानंतर मल्लिकार्जुनाचा जन्म झाला. ते जेव्हा वीस वर्षांचे झाले तेव्हा ते वनामध्ये गेले. तेव्हा तिथे दैन दिंडीरव दैत्य देखील होता.
त्यांना तो दैत्य दिसला. त्यांच्यात घमासान युद्ध सुरू झालं. असे वर्णन आहे की हे युद्ध वर्षानुवर्ष चाललं. त्या महाभयान युद्धानंतर मल्लिकार्जुनाने, म्हणजे जो भगवंताचा विष्णूचा अंश होता, त्याने एका लोखंडी गदेने दिंडीरव राक्षसाच्या डोक्यावर प्रहार केला. आणि त्यावेळेस दिंडीरवाने आपले प्राण त्यागले. पण प्राण त्यागताना दिंडीरवाच्या तोंडातून मोठ्याने हरिहरी हरिहरी असा आवाज आला आणि भगवंताचे नाव त्याच्या शेवटच्या क्षणी त्याने तोंडातून घेतल्यामुळे भगवंत पूर्ण रूपामध्ये त्याच्यासमोर प्रगट झाले. आणि त्यांनी म्हणजेच भगवंतांनी विचारले की शेवटच्या क्षणी तू माझ्या नावाचा धावा केलेला आहेस, तेव्हा तुला हवे ते माग. तेव्हा दिंडीरवाने वरदान मागितले विष्णू भगवानांकडे. तो म्हणाला, ही जागा माझ्या नावाने प्रसिद्ध व्हावी आणि इथे आपला वास असावा. तेव्हा भगवंतांनी त्याची इच्छा पूर्ण केली. तोही म्हणाला की ह्या जागेला लोहदंड तीर्थ किंवा लोहदंड क्षेत्र असं नाव मिळावं. तेही नाव देण्यात आलं. अशा प्रकारे पंढरपूरला हा दिंडीरव राक्षस आणि त्याचं वन म्हणून दिंडीरव वन असं नाव पडलं. आणि त्यानंतर तो दिंडीरवचा व आणि वनाचा व म्हणजे व व एकत्र झाला आणि दिंडीरवन असं नाव या क्षेत्राला पडलं. म्हणून पंढरपूरला दिंडीरवन, लोहदंड क्षेत्र, गदातीर्थ, सूर्यतीर्थ अशी नावे पडले. ते शास्त्रांमध्येही आहेत. तर अशा प्रकारे आपण बघितले की पंढरपूरला दिंडीरव नाव कसं पडलं. आता बघूया की श्री भगवान श्रीकृष्ण पंढरपुरात कसे आले. कारण आपण बघितले की रुक्मिणी माता रुसून ह्या दिंडीरवनामध्ये म्हणजे पंढरपूरमध्ये रुसून तपा तप करण्याकरता आल्या होत्या. तर मग श्रीकृष्ण भगवान ते रुक्मिणी माताला घेण्यासाठी कसे आले? तर रुक्मिणी मातेला परत घेऊन जाण्यासाठी, त्यांचा रुसवा दूर करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची समजूत घालण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या दिंडीरवनात आले. पण रुक्मिणी मातेला जेव्हा भेटायला आले श्रीकृष्ण, तेव्हा त्यांना त्यांच्या एका भक्ताची आठवण झाली, जो याच क्षेत्रामध्ये राहत होता. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे तो महान भक्त कोण आहे. तर तो भक्त आहे भक्त पुंडलिक.
या भक्त पुंडलिकास दर्शन देण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या दिंडीरवनामध्ये आले. तर खरं तर भगवान श्रीकृष्ण आले होते रुक्मिणी मातेचा रुसवा घालवण्यासाठी, पण ते अगोदर पुंडलिकाला भेटण्यासाठी किंवा त्यांना दर्शन देण्यासाठी निघाले. याचंही वर्णन खूप सुंदर आहे. पुंडलिक पाठमोरा बैसला चरण धूत मातेचे. पुंडलिक पाठमोरा बैसला चरण धूत मातेचे. पाठमोरे बसले होते पुंडलिक घरामध्ये, दरवाजाकडे पाठ करून. अचानक काय झाले? कोटी सूर्याची प्रभा तैसा लक्ष्मी नायक उभा. कोटी सूर्याची प्रभा तैसा लक्ष्मी नायक उभा. अचानक प्रकाश पडला खोलीमध्ये, घरामध्ये. कोटी कोटी सूर्यांचे तेज प्रगट व्हावं असा प्रकाश पडला. ती वर्णिती शोभा वेदशास्त्रा अतर्कता. वेदशास्त्रांच्या अतर्काच्या पलीकडच्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या. तो पुंडलिक घाबरला, म्हणे एवढा प्रकाश कैसा पडला. म्हणून अवलोकू लागला तो देखिला भगवंत. म्हणून तो इकडे तिकडे बघू लागला की कोण आहे. मग त्याने डोळ्याने भगवंताला पाहिले. तव हाती पित्याचे चरण तिथून केले हरीसी नमन. त्याच्या हातामध्ये पित्याचे चरण होते, म्हणजे पित्याची सेवा करत होता. तिथूनच त्याने हरीला म्हणजे पांडुरंगाला नमन केले. मग वामहस्ते करून वीट नीट टाकली बसावया. अशा प्रकारे पुंडलिकाने देवाला बघितले आणि मागे हात करून वीट फेकली, कारण देव त्याच्या पाठमोरी होते. आणि भगवंतांना सांगितले की बसा यावर. अशा प्रकारे भगवंत त्या विटेवर उभे राहिले. जिथे आज पंढरपुरामध्ये भगवंत ज्या विटेवर उभे आहेत तीच ही वीट. तेव्हा भगवान कृष्ण पुंडलिकाला म्हणाले की तुला काय वरदान हवे आहे ते माग. कारण भगवान श्रीकृष्ण हे पुंडलिकावरती खूप खुश होते, कारण त्याने अगोदर आईवडिलांना अपमानास्पद वागणूक दिली आणि त्यानंतर त्याने आईवडिलांची खूप सेवा केली, खूप सेवा केली. त्याने भगवान श्रीकृष्ण त्याला भेटावयासाठी आले. देवाची सेवा एका पारड्यामध्ये आणि दुसऱ्या पारड्यामध्ये आईवडिलांची सेवा आपण मोजू शकतो. त्याप्रमाणे पुंडलिकाने देव आईवडिलांची सेवा करून भगवंताला प्रसन्न करून घेतलं होतं. म्हणून देव म्हणतोय, श्रीकृष्ण म्हणताय की माग पुंडलिका, तुला काय वरदान हवे ते. पुंडलिक म्हणाले की मी कुठलाही वर तुम्हाला मागत नाही, म्हणजे भौतिक स्तरावरचा मला कोणताही वर नको आहे, कारण हे सगळे विषय क्षणभंगूर आहेत, आज आहेत उद्या नाही, मी त्याची इच्छाच ठेवत नाही. भौतिक स्तरावरचा कुठलाही वर पुंडलिकाने मागितला नाही, पण त्याने वर तर नक्की मागितला.
तर तो कोणता? तर पुंडलिक म्हणतात की ज्याप्रमाणे तुम्ही या सुंदर दर्शनाने माझा उद्धार केला त्याप्रमाणे तुम्ही या सर्व भूतलावरच्या जीवित्म्यांचा उद्धार करा. तर ते कसं? तर तेव्हा पुन्हा पुंडलिक पुढं बोलतात की तुम्ही इथेच उभा राहा दिंडीरवनामध्ये, म्हणजेच आजच्या पंढरपुरामध्ये, आणि तुम्हाला भेटायला येणाऱ्या सर्व जीवित्म्यांचा तुम्ही उद्धार करा. सर्व क्षेत्रामधल्या सर्व तीर्थक्षेत्रामधल्या सर्वोत्कृष्ट क्षेत्र पंढरपूर बनावं ही माझी इच्छा आहे. त्यानंतर पुढं पुंडलिक भगवंतांना मागतात की मूर्ख, पापी, ज्ञान विज्ञानहीन लोकांना सुद्धा आपल्या दर्शनाला आल्यानंतर दुःखातून मुक्ती द्या, अशी प्रार्थना पुंडलिक विठ्ठलाकडे करतात, म्हणजेच श्रीकृष्णाकडे करतात. आणि हेच भगवान श्रीकृष्ण दिव्य रूपात विठ्ठल म्हणून दिंडीरवनात म्हणजे आजच्या पंढरपुरामध्ये उभे आहेत. जेव्हा ते भेटण्यासाठी गेले होते आपल्या भक्ताला, पुंडलिकाला भेटण्यासाठी गेले होते आणि त्यांना उभा राहण्यासाठी पुंडलिकाने जी वीट फेकली होती त्याच विटेवरती आज पंढरपुरामध्ये विठ्ठल उभा आहेत. कटीवर हात ठेवून आजही पांडुरंग तिथे उभा आहेत. अशा प्रकारे आपल्या भक्ताला भेटण्याकरता पांडुरंग विठ्ठल पंढरपुरात आले व आज तागायत तिथे आहेत. तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.